सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
तर या मुलांना आपण शालेय वाटप आणि आमच्या वुमन फोरमने अगदी पुढाकार घेऊन मुलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आणि त्यातले काही विजेते असा एक छोटा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत. खरं म्हणजे डोनेशन अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने होत असतं, परंतु ग्राउंड लेवलला जिथे खरंच गरज आहे अशा ठिकाणी योग्य जर ती मदत मिळाली आणि शालेय विद्यार्थ्यांना जर ही भरीव मदत मिळाली की जे आपले फ्युचर आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीची मौल्यवान मदत देण्याचा मानस निमा संगमनेर आमचे सगळे मित्र व महिला भगिनींनी एकत्र येऊन मांडला आणि यासाठी हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी मेहनत घेतली आहे. सर्वांनी खिशातनं डोनेशन्स गोळा केलेले आहेत, आपला वेळ दिलेला आहे आणि आज सर्व आज तुमच्या पुढे आलेले आहेत. आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्य शिबिरही घेतलेलं आहे आणि वह्या पुस्तकांबरोबर, पेन्सिल बरोबर, पाटी बरोबर पेन्सिल आणि इरेझर, रबर आणि शार्पनर मुलांना मिळणार आहे. त्याचबरोबर जाताना सगळ्या मुलांना खाऊ पण मिळणार आहे, जो त्यांनी घरी घेऊन जायचा आहे.
असोसिएशन संगमनेर ही आमची BMA डॉक्टरांची संघटना आहे आणि ही जी संघटना आहे तर ही दरवर्षी समाजामधील ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांना कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आम्ही मदत करत असतो. त्याच भावनेतनं ही जी गरजू मुलं आहेत की ज्यांना शिक्षणासाठी सरांचं म्हणणं असं होतं की पुस्तके आणि कपडे वगैरे जे गव्हर्नमेंट देतं, परंतु त्या मुलांना वह्यांची नितांत गरज असते, त्यांच्या पालकांना कदाचित ती पूर्ण होत नाहीये. तर त्यासाठी सरांनी आमच्याकडे प्रस्ताव दिला होता आणि सरांच्या विनंतीला मान देऊन सर्व माझे जे निमाचे सर्व सहकारी आहेत तर त्यांना त्यांच्यासमोर जेव्हा सूचना मांडली तर सगळ्यांनी त्याला अनुमोदन दिलं आणि या सर्व मुलांना आपण एक काहीतरी समाजाचं देणं लागतं या उदात्त भावनेनं प्रत्येकाला मदत केली आणि त्याच्यातून एक छोटीशी मदत आज आम्ही सगळी करणार आहोत. या कार्यक्रमासाठी आमची वुमन्स फोरम जे आहे त्या वुमन्स फोरमच्या ज्या सर्व सदस्य आहेत त्याच्यामध्ये अध्यक्ष रसाळ मॅडम आहेत, खजिनदार चांडक मॅडम आहेत, नंतर सेक्रेटरी पाचोरे मॅडम आहेत, तर यांचंही मोठं सहकार्य आहे. तसंच निमाचे डॉक्टर विकास करंजेकर, सेक्रेटरी डॉक्टर सौरभ गीते यांचंही मोठं योगदान आहे. तसंच निमाची जी आमची टोटल साधारणतः एक 260च्या आसपास संख्या आहे डॉक्टरांची, तर याच्यामध्ये आज जरी सर्व उपस्थित नसले तरी प्रत्येकानं थोडी थोडी किंवा ना मदत केली आहे. त्या सर्वांचं एक या पद्धती या ठिकाणी आम्ही ऋण व्यक्त करतो. आणि आम्हाला तुम्ही ही लहान मुलांच्या जीवनामध्ये एक ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी जी छोटीशी मदत आहे ती करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही सरांचे ऋण व्यक्त करतो, त्यांना सरांचे विशेषतः ऋण व्यक्त करतो. दुसरी गोष्ट अशी की आजच्या कव्हरेजसाठी आमचे सी न्यूजचे प्रतिनिधी आहेत भालेराव सर, हे पण उपस्थित आहेत. ॲक्च्युली ही बातमी करणं म्हणजे आमच्या दृष्टीने कुठे प्रसिद्धी करणं हा उद्देश नाही आहे, तर या बातमीतून एक समाजामध्ये एक चांगला मेसेज जावा, एक समाजामध्ये जे गरजू लोक आहेत तर त्यांना प्रत्येकाने पुढे येऊन मदत करावी. हे जे तळागाळातील लोक आहेत यांना मदत झाली तर नक्कीच याच्यातून उद्याचे चांगले उच्च अधिकारी किंवा जे समाजामध्ये समाजाला एक दिशा देण्याचं काम करणार आहेत असे लोक निर्माण होणार आहेत. तर सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने या अशा पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमामध्ये मदत करावी. तसंच या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं, आमचं स्वागत केलं, त्याबद्दल या शाळा व्यवस्थापन समिती तसंच इथली मुख्याध्यापक शिक्षक यांचा आम्ही ऋण व्यक्त करतो.
आज आपण बाल दिनाच्या निमित्ताने जमलोय. 14 नोव्हेंबर पंडित नेहरूंची जयंती या दिवशी बालदिन साजरा केला जातो. 2 दिवस आधीच काही कारणास्तव आपण हा बालदिन साजरा करतोय आणि या निमित्ताने इथे आपण सर्व एकत्र आलोय. आमची संघटना निमा, निमा म्हणजे काय तर नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन, आयुर्वेदिक डॉक्टरांची ही संस्था आहे आणि आम्ही आमच्या संस्थेमार्फत बालकांसाठी या दिवशी विविध कार्यक्रम आयोजित करतो. आमची संस्था ही विविध सामाजिक कार्यक्रम राबवत असते. त्यात विविध हेल्थ चेकअप कॅम्प्स असतात, त्यात मुलांसाठी असतात, स्त्रियांसाठी असतात. त्यानंतर कोविडमध्ये तर आमच्या संस्थेने खूप मोठं काम राबवलं. याशिवाय विविध व्याख्यानं ठेवली जातात, ब्लड डोनेशन कॅम्प्स ठेवले जातात. आता कदाचित छोट्या मुलांना ह्या गोष्टी कळणार नाही, पण आपले बाकी मोठ्या माणसांना या गोष्टी निश्चितच कळतील. तर आज लहान मुलांचं हेल्थ चेकअप करायचं ही आयडिया माझ्या सगळ्या मैत्रिणींनी मांडली आणि त्यातनं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक एक सुदृढ बालकाची निवड करण्याचं ठरवलं आम्ही. उद्देश एवढाच की सुदृढ असणं किती महत्त्वाचं असतं हेही कळलं पाहिजे. वेळच्या वेळी जेवण करणं, घरचं जेवण करणं, खेळ खेळणं, नंतर दातांची किंवा एकूणच आरोग्याची काळजी घेणं हे सगळं किती महत्त्वाचं असतं हे कळावं यासाठी सुदृढ बालकाचीही आम्ही निवड केली. खरं तर कुठं बातमी देणं वगैरे हा आमच्या संस्थेचा उद्देश कधीच नसतो. खूप छोटं काम करतोय आम्ही, आमचं खारीचा वाटा आम्ही उचलतोय. फक्त उद्देश एवढा की याच्यातनं समाजातील इतर घटकांनी प्रेरणा घ्यावी आणि आर्थिकदृष्ट्या जे वंचित आहे अशा मुलांना जर शिक्षणात मदत केली तर एक मूल पुढे शिकून त्याला प्रेरणा मिळून पूर्ण फॅमिलीचा, शाळेचा, गावाचा कायापालट होऊ शकतो, हे आपण आपल्या सर्वांनाच माहिती आहे. म्हणून या दृष्टीने आम्ही हा सर्व प्रोग्राम आयोजित केला आहे.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.